हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मस्त किचन सकाळी स्वच्छ केलेलं होतं. खूप छान वाटते जेव्हा असं स्वच्छ स्वच्छ मिळतं आपल्याला सर्वच काही. किचन, आपलं घर वगैरे नीटनेटकं असलं की बरं वाटतं थोडं. पोहे बनवायला घेतले सकाळी नाश्त्याला आणि जास्त तर पोहेच बनवते मी, कारण की सर्वांना आवडतात पण. आणि या साईडला ना हे ठेवलेलं आहे डिटॉक्स वॉटर, त्याची पण तयारी आहे, म्हणजे उकळून घेता येते. पोहे बनले की ते घेऊन घेते आधी आणि थोड्या वेळानं मग नाश्ता करते. डिटॉक्स वॉटर घेतलं की सकाळी एक ग्लास कोमट पाणी घेतलेलंच असते. त्याच्यानंतर थोडाफार नाश्ता, व्यायाम तर करतेच रोज सकाळी, जास्त नाही पण थोडाफार म्हणजे 40-45 मिनिट. आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या तयारीला लागते दिवसभर. आणि इथं डिटॉक्स वॉटर पण घेतलं आणि नाश्ता करत बसली होती. आणि हे बघा, काहीतरी रोज नवीन नवीन असतं याचं खेळणं, रोज काहीतरी. त्याच्या मावशीला म्हटलं तू आंघोळ करून घे, आम्ही येतो फिरून. बघा गाडी बघितली आणि कसं पळत येतोय बरं. खेळायचं असते, उन्हात बसायचं याला खूप कंटाळा येते. मी गाडीच्या नादाने त्याला उन्हामध्ये आणते थोडा वेळ, 15-20 मिनिट, तेवढंच व्हिटॅमिन डीसाठी किंवा हड्ड्या मजबूत होण्यासाठी त्याला इथं थोडा वेळ खेळवते. त्याच्या मावशीची आंघोळ होईपर्यंत मग ती त्याला सांभाळते, मग मी बाकीचे कामं करते. बघा झाडं, एक झाड माझं हे जे शोचं झाड आहे ना, या झाडाचं मला नाव वगैरे माहिती नाही, पण हे बघा हे कशाने वाळलं मला काही समजत नाही. पाणी वगैरे तर देतेच मी, पण काय झालं काय माहिती, काही समजत नाही आहे मला तर. आणि चाफ्याचं झाड मला सर्वात जास्त आवडणारं फूल म्हणजे चाफा. खूप लोकांना नाही आवडत पण मला चाफा आवडते. आणि किती छान फुलं लागले बघा. 2-3 झाडं आणलेले आहेत मी चाफ्याचे. आणि जास्वंदाचं झाड आहे आणि हे मोठं होतच नाही आहे, त्याला पण काय झालं काय माहीत. त्याचं फूल एवढं चांगलं आहे ना, आपलं भगव्या कलरचं एकच नंबर फूल. आणि त्याची आंघोळ वगैरे केली आणि त्याला कमीत कमी झोपवायला मला 1 तास तरी लागतो, एवढा झोका देऊन देऊन तेव्हा कुठं तो झोपतो. नाही झोपवलं तर मग तो दिवसभर चिडचिड करतो. त्याला झोपवलं, मी आंघोळ करून घेतली आणि लगेच स्वयंपाकाला लागली. स्वयंपाकामध्ये म्हटलं काय बनवावं काय बनवावं, चपात्या बनवून घेते म्हटलं पहिले, नंतर बाकीचं बघू काय बनवायचं आणि काय नाही. रोज रोज भाजीला तरी काय बनवावं काही समजत नाही. आणि रोजचं असंच असतं, काय खावं काय बनवावं. आणि फौजी असले घरी तर मग भरपूर भाज्या भेटतात, फौजी नसले की मग जे गावामध्ये येते त्याच्यामध्येच मी ॲडजस्टमेंट करते. ते असले तर मग ठीक आहे. आणि एवढ्या काही जास्त भाज्या गावामध्ये येत नाहीत, पण जे आहे तेवढ्यामध्ये मी ॲडजस्ट करते. डाळी, कडधान्य असं भरपूर आणून ठेवते, जेणेकरून मग गरज पडली आपल्याला भाज्या वगैरे नसल्या घरात, काही नसलं तर मग कडधान्य नाही तर डाळीमध्ये चालून जातं. ते झालं.
स्वयंपाक काय जास्त नसतो करायचा. मी तिघंच जण आहे, माझी बहीण, मी आणि बाबू. तिघांसाठी स्वयंपाक बनवायचा असते. जास्त काही लोक नाही. फौजी असले तरी तेवढं जेवण बनवावं लागतं. त्याच्यामुळे मला काही स्वयंपाकाचं एवढं टेन्शन नसते. पण सकाळी नाश्ता मी जरूर करते. जेव्हापासून वेट लॉस जर्नी चालू केली ना, नाश्ता तर जरुरीच आहे, बाकी काही असो. त्याच्यानंतर मशीनमध्ये कपडे पण लावले होते चपात्या बनवताना. म्हटलं चला ते पटकन सुकवायला टाकूया. ते सुकवायला टाकले. आणि आजचं वातावरण थोडंसं ढगाळ वाटतं आहे, गरमी पण खूप होते. अचानकच थंडी थांबली या 2 दिवसात आणि अचानक गरम व्हायला लागला. माहीत नाही काय आता होते काय नाही, पाऊस येतो का काय. सिस्टर म्हणली जाऊ दे, काय भाजी नाही का बनवू, मी कांद्याची चटणी बनवते, रोज रोज काहीतरी बनवणार. म्हटलं ठीक आहे, माझ्या चपात्या वगैरे तर झाल्या होत्या, बनव म्हटलं. तोपर्यंत मी कपडे सुकून घेते. आणि तिने चटणीची तयारी केली आणि चटणी बनवायला लागली. बनवून घेतो म्हणे मी, काहीतरी बनवावंच लागणार म्हणे. त्याच्यानंतर आम्ही जेवायला घेतलो. बाबू पण उठला, म्हटलं तो पण खाईल आमच्यासोबत. मस्त मिरचीचं लोणचं जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं तर ते घेतलं. चपाती आणि कांद्याची चटणी एवढंच आमचं जेवण होतं. आणि सुकी सुक्कं होतं. आज मला सुक्कं खाऊ नाही वाटत, पण कधीतरी चालतं. हा बघा मोबाईल घेऊन आला, मला पाहिजे म्हणतो. निवांत असं जेवण केलं आणि म्हटलं आता काय करावं. व्हिडिओ एडिटिंग केला, थोडा वेळ आराम केला. 2 व्हिडिओ एडिट करायचं असतात मला, लाँग पण आणि शॉर्ट पण, त्याच्यामुळे वेळ जातो. आणि हे बघा, हे असं होतं आमचं जेवण. मस्त रात्रीच्या गोबीच्या वड्या पण होत्या, त्या पण घेतल्या. आणि बाबूने पण थोडंफार जेवण करून घेतलं. त्याच्यानंतर त्याने खूप दांगोडा केला. म्हटलं चला, तो दुकानात जायचं म्हणत होतं, चला म्हटलं गावात जाऊया. गावातून जाऊन आलो, त्याला खाऊ घेऊन आलो, कारण की त्याने आज खूप खूप परेशान केलं. म्हटलं जाऊ द्या कधीतरी त्याला पण. हे एवढा खाऊ घेऊन आलो, काही काही कुरकुरे असं काय असं तो बघा खाते. त्याच्यानंतर त्याच्या मावशीने स्वयंपाकाची तयारी करूनच ठेवली होती, चपात्या बनवणं. देवपूजा पण राहिली होती, तिने देवपूजा पण करून घेतली. आज तिला वाटलं उशीर होती की काय. आणि रोज काय खावं तर काहीतरी नवीन खावं म्हटलं तर ही डुबुक वड्याची भाजी बनवली तिने आणि मस्त झाली होती. आणि तुमच्याकडे याला काय म्हणतात काय म्हणतात, आमच्या विदर्भात चुनगोळे म्हणतात, पण आमच्या खानदेशमध्ये डुबुक वड्या म्हणतात. आणि बघा हे काहीतरी नवीन, रोज रोज काय भाज्या खावं, त्याच्यामुळे कांद्याची चटणी, चपात्या आणि डुबुक वड्याची भाजी. आणि हे बघा आम्ही जेवण करतोय आणि त्याचं काय चाललंय मध्ये मध्ये. रोज काहीतरी नवीन शिकतोय, चांगलं वाटतंय मला. त्याचे पप्पा नसून पण एवढा काही परेशान करत नाही. त्यानंतर मस्त जेवण करून घेतलं आम्ही, कारण की जेवण करायला खूप वेळ लागतो. खूप हळूहळू जेवण करतो आम्ही, एकदम काही घाईघाई नाही करत. आणि रात्रीचं बघा हे असं चालू असतं, असं भागदौड करून संपला दिवस. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.